पुंडलिक हरदे हार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स जयति सिन्दूरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसा राशी नाशयति विघ्नानां. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरा प्रभृतिभिः देवे सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदं माधवं. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती चैव ततो जयमुदीरयेत्. पुंडलिक वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. मन्मना भव मद्भक्तो मध्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यस्व युक्तेव मात्मना मत्परायणा. आज खर तर आपण नवव्या अध्यायाच्या चौतीसाव्या श्लोकावर आज चार दिवस झालं आपलं चिंतन चाललेलं आहे. खर तर माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर माऊलींनी त्याच्यावर काही ओव्या केलेल्या आहेत, त्या ओव्यावर आपलं विवेचन चाललेलं आहे. तर तू मन हे मिची करी माझी भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मजे का. सगळीकडं मला समजून नमस्कार. तू मन हे मिची कर, तुझं मन मला दे आपण पाहिलं. माझी भजनी प्रेमधरी, माझ्या भजनावर प्रेम कर पाहिलं. मी सर्वत्र नमस्कारी मजे का ते. जर तू असं केलंस तर माझेनी अनुसंधाने देख संकल्प जाणे निषेक मध्याजी चोख याची न. म्हणजे भगवान चोख भक्ती कशी करायची त्या या श्लोकातनं सांगतात. खरं तर या अध्यायातनं सांगतात, या ओव्यातून सांगतात. ऐसा मिया अथिलावशी ते तर माझ्या स्वरूपा पावशी. काय सांगायचंय भगवानांना, हे अंतःकरणीचे तुझ पासी बोली बोलिजत असे. हा श्लोक घेण्याचं एवढंच कारण की भगवान या श्लोकातून आपल्या अंतःकरणातलं गुह्य ज्ञान अर्जुनाजवळ प्रकट करतात. म्हणजे आपल्याला जर आपल्याला जर अंतःकरणातलं गुह्य सांगत असेल त्यावेळी फक्त आपलं मन तयार पाहिजे. मन कसं आहे हे सांगून आपल्याला झालंय. तसं तर मन कसं आहे, दहा चंचलापैकी एक मन चंचल आहे, त्यात त्याचा पहिला नंबर आहे. मधो मर्कटो मारुतो मेघो मानिनी, म्हणजे दहा चंचल सांगितलेले आहेत. कोण सांगितलेले दहा चंचल? मन तर राहायचंय, मासा सांगितलेलं आहे, मरकट म्हणजे माकड सांगितलेलं आहे, ढग सांगितलेलं आहे, मानिनी म्हणजे स्त्री सांगितलेलं आहे, वा मारुत म्हणजे वारा सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर भ्रमर सांगितलेलं आहे. जे एवढे हे चंचल दहा जण आहेत त्यात पहिल्या नंबरला मन चंचल आहे. आता माकडाला कसं म्हणतात की एक तर माकड चंचल आहे म्हणजे एका ठिकाणी थांबत नाही, त्याच्यानंतर त्या माकडाला जर म्हणतात दारू प्याली, त्याच्यानंतर जर वृश्चिक म्हणजे विंचू चावला आणि त्याच्यावर जर भूतला संचार झाला तर ते माकड किती वेळ एक ठिकाणी थांबल. त्याप्रमाणे या मनाची अवस्था अशी आहे की एक तर मन आणि त्या मनाला काय झालेलं आहे तर ते मन या संसारात अडकले, संसारात अडकून काय झाले, या विषयांची दारू पेले आणि मी मी माझं माझंच भूत संचारले. त्यामुळं हे मन भक्तीला सहजासहजी तयार होत नाही. म्हणून मन भक्तीला तयार करण्यासाठी खरं तर भगवानाने ह्या ओव्या सांगितलेल्या आहेत. अर्जुनाच्या निमित्ताने तू मन हे मिची करी, तुमचं सगळ्यांचं मन, खरं तर मन कसं आहे तर मन भक्तीत तेवढं लागत नाही. मी कालच सांगितलं की ते मन आहे, तो मन नाही किंवा ती मन नाही, ते मन आहे ते लवकर तयार होत नाही. आणि ज्यांची ज्यांची मनस्थिती तयार झाली या भक्तीसाठी ते ते पूर्णत्वाला गेले. बघा आपल्याला खरं तर या छोट्या भक्तीनं, आणि आता भक्ती करणं म्हणजे संतांनी सगळ्या सांगून ठेवलेलं आहे की भगवंताचं नामस्मरण केलं, भगवंत आणि भगवंताचं नाम हे दोन नाश पावणार नाही, नाहीतर जे जे दिसे ते ते नासे, जे दिसते ते सगळं नाशवान आहे, नाश पावत नाही ते भगवंताचं नाम आणि भगवंत. तर आता काय झालेलं आहे या कलियुगामध्ये, भगवंतापेक्षा भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे. भगवंत जे करू शकत नाही ते नाम करतो, इतकी नामात ताकद आहे. बघा हनुमंतराय एकदा काय झालं होतं की रामरायांच्या दरबारामध्ये सभा बसली होती आणि त्या सभेमध्ये सगळे ऋषी मुनी साधू संत येणार होते. आणि त्यावेळेला काय झालं, तर हनुमंतरायाला काय सांगितलं की हनुमंतराया तुम्ही काय करा की ऋषी अनेक ऋषी येणार आहेत. नारद महर्षींनी सांगितलं की अनेक येणार आहेत, त्यात तुम्ही काय करा एका ऋषींचा नमस्कार करायचा नाही. आता बघा सगळे येणार म्हणल्यानंतर सगळ्यांना नमस्कार करून आत घ्यायचं होतं, पण एकाला तुम्ही नमस्कार करायचं नाही असं का सांगितलेलं होतं की जे अहंकार त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे अहंकार आहे त्या ऋषींना तुम्ही नमस्कार करायचं नाही. बघा हनुमंतराय म्हणले अहो बरोबर आहे, तुम्ही सांगताय ते नारद महर्षी बरोबर आहे, पण मी त्यांना समजा नमस्कार नाही केला आणि त्याला मला शाप दिला तर, म्हणजे तुम्ही काय काळजी करू नका, मी सांगतोय एवढं करा. बघा खरं तर काय माहितीये का, नारद महर्षी म्हणजे सामान्य नव्हते, नारद म्हणजे गुरुच आणि नारदांचं ऐकायला पाहिजे. या दृष्टिकोनातनं हनुमंतरायांनी सुद्धा ठरवलं की बाबा काय तसंच करायचं, आपण सांगितलंय तसं. मग सगळे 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 ऋषी आले आणि येऊन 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 आत बसायला लागले, स्थानापन्न व्हायला लागले. आणि त्याप्रमाणे काय झालं की असं येत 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 ऋषी येत प्रत्येकाला काय करायचे, हनुमंतराय दर्शन घ्यायचे दर्शन घ्यायचे दर्शन घ्यायचे. आणि एक महर्षी आले आले पण हनुमंतरायांनी त्यांना दर्शन घेतलं नाही, ते आत गेले, आसनस्थ झाले, पण त्यांचं मन सारखं बेचैन व्हायला लागलं की हनुमंतराय सगळ्यांना हनुमंतरायांनी दर्शन घेतलं आणि माझं दर्शन घेतलं नाही. सगळ्यांनी हनुमंतरायाचं दर्शन घेतलं, सग माझं हनुमंतरायाने दर्शन घेतलं नाही, सगळ्यांचं दर्शन हनुमंतरायाने घेतलं, माझं दर्शन घेतलं नाही, अशी खंत मनात बाळगतच बसले बसले ते बसले. रामप्रभूंचा दरबार होता, रामप्रभूंची सभा होती, त्यात बसले, पण मनात मात्र खंत राहिली. हे मन असं आहे बघा, एखादी गोष्टीची जर खंत मनात राहिली तर त्यासाठी ते बदला घेण्यासाठी सुद्धा प्रवृत्त होतं. आणि त्या दृष्टीनं मात्र काय झालं की ऋषी महर्षींनी काय केलं की रामरायांच्या जवळ सभा झाली, सभा संपली आणि एक प्रस्ताव मांडला. काय म्हणला प्रभूंना, म्हणले प्रभू रामराया तुम्हाला एक सांगू का, हनुमंतराय सगळ्यांची दर्शन घेतली पण माझं दर्शन त्यांनी घेतलं नाही. हनुमंतराय म्हणले अरे असं कसं झालं, खरं तर हनुमंतरायाची ती चूकच झाली, असं करायला नको पाहिजे होतं. बघा आता भगवान सुद्धा म्हणतात की असं करायला नको पाहिजे होतं, हनुमंतरायाने असं करायला नको पाहिजे होतं की काय तुमचं दर्शन न घेणं हे हनुमंतरायाची चूक आहे. मग मात्र ऋषी म्हणतात आता चूक आहे का नाही, तर त्याची शिक्षा तुम्ही त्याला दिली पाहिजे. रामराय म्हणतात ठीक आहे, तर शिक्षा तर दिली पाहिजे, चूक झाली आहे, शिक्षा द्यायची. शिक्षा द्यायची म्हटल्यानंतर काय शिक्षा द्यायची, तर तुमच्या बाणानं त्याला मारायचं. काय सांगितलं, तुम्ही त्याला बाण मारायचा आणि त्याला तुम्ही संपवायचं. आता बघा रामरायांना कबूल करावं लागलं. रामराय म्हणजे ठीक आहे ठीक आहे रामराय म्हणले. आता हनुमंतरायाची अवस्था काय झाली असेल ते हनुमंतरायांना माहिती. आणि लगेच नारद महर्षींच्याकडे गेले. नारद महर्षी म्हणले काय झालं हनुमंतराय? काय नाही, तुम्ही सांगितलं ते सत्य आहे, बरोबर आहे, मी तशाप्रमाणे केलं, पण आज माझा मृत्यू आहे, तुम्ही काही करू नका हनुमंतराय, तुम्ही काळजी करू नका, आज मी मरणार. रामांचा बाण कसा होता की बाण भात्यातनं सुटला की त्यांचं काम करून तो भाण्या भात्यामध्ये येऊन बसत होता, त्याला अक्षय भाता म्हणलं जातं. आणि राम बाण म्हणजे एका बाणात काम करणारा रामांचा बाण. पण हनुमंतरायांना नारद महर्षींनी सांगितलं आता तुम्ही एक काम करायचं, काय करायचं, गावाच्या बाहेर जायचं, उभा राहायचं आणि भोवती एक रिंगण आखायचं आणि तुम्ही काय करायचं, तुमच्या ध्यानात राहायचं, मन तुम्ही प्रभूला अर्पण करायचं आणि तुमच्या नामात तुम्ही राहायचं. त्यावेळेला मात्र हनुमंतरायांनी काय केलं, गावाच्या बाहेर गेले, एक असं रिंगण आखलं आणि त्या रिंगणामध्ये उभा राहिले आणि उभा राहिले काय म्हणायला लागले, श्रीराम जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी राम राम राम, रामांचा जप करायला लागले. राम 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 म्हणायला लागले, ध्यानस्थ झाले. आणि आता मात्र काय झालं, ऋषी आणि प्रभू रामचंद्र भाता घेऊन बाण घेऊन त्याला मारण्यासाठी आले. हनुमंतरायाचा शोध घेतला. हनुमंतराय कुठं आहेत पाहिलं तर हनुमंतराय गावाच्या बाहेर होते आणि गावाच्या बाहेर हनुमंतराय होते, तिथे गेले आणि लांबून दूरवरूनच काय केलं, रामांनी भात्यातून बाण काढला, भात्यातून बाण काढला आणि बाण असा काय केलं की हनुमंतरायांच्या वर सोडला हो बाण, अपराध आहे हनुमंतराय, बाण सोडला, पण बाण कुठे गेला, त्या रिंगणाच्या पुढं गाण गेला नाही. त्यावेळेला हनुमंतराय राम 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 म्हणत होते, बाण गेला नाही. आश्चर्य वाटलं रामांना सुद्धा, आश्चर्य वाटलं, ऋषींना पण आश्चर्य वाटलं, असं का झालं की बाण तिथपर्यंत गेला आणि लागू शकला नाही. त्याच्यानंतर मात्र रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हनुमंतरायाने जास्त जोराने जप केला. रामाने दुसरा बाण काढला आणि यांचा रामकृष्ण हरीचा जप चालला. दुसरा बाण भात्यातून गेला पण अर्ध्यावर गेला, अर्ध्यावर बाण गेला आणि तिथंच थांबला. म्हणजे हनुमंतरायाकडे बाण गेला नाही. प्रभू रामचंद्रांना आश्चर्य वाटलं, असं कसं झालं, ऋषींनाही आश्चर्य वाटलं, असं कसं झालं, प्रभू रामचंद्रांचा बाण निकामी ठरला, असली काय जादू हनुमंतरायाकडे आहे. आणि आता मात्र हनुमंतरायानं काय केलं, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असा नामघोष चालवला. प्रभू रामाने तिसरा बाण काढला. तिसरा बाण भात्यातनं अगोदर तर निघत नव्हता, तिसरा बाण भात्यातनं काढला, बाण लावला, बाण सुटला, पण बाण तिथं पायाजवळच थांबला, बाण पुढं गेला नाही. ही तेरा अक्षरी ज्या वेळेला हनुमंतरायांनी जप केला त्यावेळेला काय झालं तर बाणानं अजिबात काम केलं नाही. हे खरं तर या कलियुगामध्ये भगवंताच्या नामाचं महात्म्य आहे. भगवान खरं तर भगवानांच्या पेक्षा भगवंताचं नाम फार काही करू शकते या कलियुगामध्ये. म्हणून सगळ्या साधू संतांनी विचार करून काय सांगितलेलं आहे की तुम्ही काय करा, प्रभूचं नाम घ्या. प्रभू तुम्हाला असा भगवान भेटला नाही तर तुमचं नाम मात्र सगळंच्या सगळी कामं तुमचं नाम करणार आहे. म्हणून खरं तर आज कलियुगामध्ये तुम्हाला सांगते की कलियुगामध्ये या भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे. त्यांनी सगळ्या संतांनी आपल्यासाठी सांगून ठेवलं की तुम्ही काय करा, पण नाम घेत असताना कसं घ्या, तर तुम्ही तुमचं मन अर्पण करून घ्या किंवा मनापासून नाम घ्या, मनापासून भक्ती करा. भक्ती सोपी सांगितलेली आहे, भक्ती साधीच सांगितलेली आहे, पण साधी सोपी भक्तीला फक्त काय, जे मन आज आपण संसारासाठी विकून टाकलेले आहे, देऊन टाकलेलं आहे, मनाच्या दोन ज्या पत्नी आहेत, प्रवृत्ती निवृत्ती, त्यातच मन गुंतलेलं आहे, तर त्या मनाला काय केलं साधू संतांनी महर्षींनी काय केलं की कसं काढायचं मन संसारातनं, हळूहळू ढाळे ढाळे मनाला नामाचा छंद लावा. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया. म्हणून भगवंताचं नाम अगदी निज निष्ठे नाम घ्यावे. निष्ठेनं तुम्ही भगवंताचं, तुम्ही अजून अनेक ग्रंथ वाचू नका, कारण वाचणार आहे असं त्या वाचतीलच कलियुगातली लोक, असं काही नाही. म्हणून खरं तर आपल्याला सगळ्यात सार नाम निवडून काढलेलं आहे. आणि जर मन दिलंस अर्जुना तर तुला या अंतःकरणाचं तुझ्यापर्यंत मी पोहोचवतोय की तू माझ्या स्वरूपाला पावशील. एवढंच सांगून मी सेवेला पूर्णविराम देते. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.